नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत कोबीची छान अशी मटार घालून केलेली भाजी कशी करायची ती, तेही अगदी झटपट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि मग यामध्ये घालायची आहे मोहरी. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. छान धुतलेली कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. कांदा छान आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, ती सुद्धा आपण छान परतून घ्यायची आहे. यानंतर आपण यामध्ये एक मोठा टोमॅटो चिरून घातलेला बारीक चिरून घालणार आहोत. टोमॅटो कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा भाजीला येणार नाही. अर्धी वाटी यामध्ये फ्रेश मटार घातलेला आहे, तो सुद्धा आपण छान असा परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा धणे आणि जिऱ्याची पूड, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. या व्यतिरिक्त आपण कोणतेही मसाले यामध्ये वापरणार नाही आहोत. अगदी साधी सिंपल ही रेसिपी आहे, पण खूप छान टेस्टी अशी ही लागते. छान असे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले थोडेसे परतून कोरडे झाले की यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्ध्या कपाला थोडंसं कमी पाणी यामध्ये घालायचं आहे. छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. पाणी घातल्याने काय होतं, मसाले ड्राय होत नाहीत, छान व्यवस्थित परतले जातात आणि खालून करपत नाहीत. आता यामध्ये आपण छान बारीक चिरलेला कोबी यामध्ये घालणार आहोत आणि कोबी घालून झाला की इथं व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. नेहमीच आपण डाळ घातलेला कोबी करतो, तर अशा वेळेला काहीतरी कोबीचा नवीन प्रकार म्हणून ही भाजी करून बघायला काहीच हरकत नाहीये. अगदी झटपट होते आणि फटाफट संपते सुद्धा. त्यानंतर यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून कोबी जो आहे तो आपला व्यवस्थित शिजेल. आता कोबीवर झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः 10 ते 15 मिनिटं छान अशी वाफ आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी 15 मिनिटांनंतर छान मंद आचेवरती कोबीला वाफ आणलेली आहे. कोबी छान असा मस्त मोकळा झालेला आहे. यामध्ये कोणतंही पाणी राहिलेलं नाहीये. छान असा कोरडा कोबी होतो. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅस जरा मोठा करायचा 2 मिनिटं. पाणी जर असेल तर ते छान असं आटवून घ्यायचं आहे. रेडी आहे तुमची कोबीची भाजी, अगदी झटपट होणारी. वरून छान कोथिंबीर घालून गार्निश करायचं आहे. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. बाय.